आज आपल्या सर्वांचा तरुण मित्र विकी गोसावी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि माझ्या साथीला येत आहे, याचा माझ्या मनामध्ये खूप आनंद आहे. विशेषतः विकीच्या बाबतीत जर बोलायचं ठरलं तर तो एक कार्यकर्ता म्हणून त्याचं आयुष्य जगत आहे आणि मित्रपरिवाराला एकत्रित घेऊन पुढे जाण्यामध्ये त्याचा कायम रस आपण पाहिलेला आहे. आपल्या गोसावी मॅडम जेव्हा तिथं नगरसेविका म्हणून होत्या तरी विकी सगळी मागं तो धुरा सांभाळत होता आणि विकीच्या मनामध्ये जर आपण पाहिलं तर कुठल्याच प्रकारचं स्वार्थ नाही. लोकांच्या सेवेसाठी कायम उपलब्ध असणारा विकी. जेव्हा जेव्हा विकीच्या माझी भेट व्हायची आणि त्यांनी जर काही गोष्टी सांगितल्या आणि ते शहराच्या हिताच्या जर असतील तर त्या दृष्टिकोनातून मदत करण्याची भावना पण माझी ती राहिलेली आहे. पण माझ्या मनात काय असायचं, यार विकी एकदम चांगला कार्यकर्ता आहे, पण तो आपल्यावर नाही ही खंत माझ्या मनात काय होती. यदा कदाचित गोसावी साहेब आत्ता बोलले की गणपती बाप्पाचं काम अतुल शेठ तुम्ही जे केलं त्याचाच आशीर्वाद म्हणून आपण सगळे चांगले लोक एकत्रित आलेलो आहे. त्यांनी ज्या पक्षाचं प्रामाणिकपणे सेवा केली, त्याचं कार्य व्हायला त्या पक्षाच्या माध्यमातून काय प्रकार घडला तुम्हाला काय मला वेगळा सांगायचं नाही. शेवटी पक्ष म्हणजे काय आहे, प्रत्येकाची वेगळी विचारधारा असते, पण नेतृत्वाने कार्यकर्ता हेरून त्याला एकत्रित घेऊन पुढे जायला पाहिजे. माझ्या चांगल्या काळात, माझ्या वाईट काळात जी लोकं माझ्यावर होती ती मला महत्त्वाची आहे. जसे आता आपण बघतो पापा शेठ आहे, तिथं बेनके साहेबांपासून काम करणार आहेत, भाऊसाहेब आहे, तिथं विनू शेठ आहे, गोसावी साहेब सहकार क्षेत्रात काम करतात, इकडं बाळा आहे, इथं अकिबबाई आहेत. ही आमची जीवाची माणसं आहेत आणि जीवाची माणसं एकत्र ठेवणं हे ज्याला जमलं तो खऱ्या अर्थाने पुढं जातो. आणि विकी हा जीवाचा माणूस आहे. नगर परिषदेची निवडणूक आहे, आपल्याला नगराध्यक्ष निवडून द्यायचा आहे आणि कोण निवडून द्यायचं आहे? नगरसेवक. नगरसेवकच्या शब्दातच आहे की तो सेवक पाहिजे, तो नेता नाही पाहिजे, फुशारकी मारणारा माणूस नाही पाहिजे. हा विकी सेवक आहे आणि ते सेवकच्या दृष्टिकोनातून पुढे जातो. मी आजच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधिकृत 1 नंबरची उमेदवारी हे विकी गोसावीची जाहीर करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
उद्या आपल्या पार्टी ऑफिसमधून जे इथं आपण बसलोय तिथून त्याचा फॉर्म भरला जाईल आणि उद्याच त्याचा अर्ज आपण इथं दाखल करतोय. मी विकी आणि त्याच्या सगळ्या मित्रपरिवाराचं, त्याच्या कुटुंबाचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आयुष्यभर आपण ह्या छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये जन्माला आलोय, एक दिवस आपण जाणार आहे, पण आयुष्यभर मी हा निर्णय घेतला ते सार्थक झालं अशीच भावना माझी विकीच्या प्रती राहील. एवढं मी नक्कीच तुम्हाला आश्वासित करू इच्छितोय. शेवटी आपल्याला या जुन्नर शहराचा विकास करायचा आहे, जुन्नर शहर पुढे घेऊन जायचं आहे. आपण एका आनंदवनात राहतोय अशी प्रत्येक नागरिकाची भावना झाली पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून आपण काम करायचं आहे. आणि मला तर एकदम चांगला साथीदार भेटला याचा आनंद माझ्या मनामध्ये आहे. तिथं जे लोक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराचे मानणारे आहेत, तिथं जे कुटुंब आमचे जोडलेले आहे, ती पूर्ण ताकद आम्ही त्या विकीच्या मागं उभीच करणार आहे. पुढच्या 15 दिवसाची ही जी निवडणूक आहे, तुम्हाला जरी काय वाटलं तर माझ्याशी थेट संपर्क साधून मी स्वतः इथं थांबून प्रत्येक माणूस विकीच्या पाठीमागे उभे राहील याची काळजी मी घेणार आहे. कारण आता एक नंबरमध्ये विकी नाही, अतुल बेनके उभा आहे, एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद. जय शिवराय.
जय शिवराय.